ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत मित्र परिवाराच्या वतीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अशोक संकलेचा, किरण सुतार, मिलिंद फडके, ज्ञानेश्वर मॅकल, रंगनाथ बंकापूर, व्यंकटेश कैंची, मदन मोरे, प्रशांत बडवे यांच्या वतीने ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. शंभरहून अधिक आरोपींना जन्मठेप आणि दोघांना फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवताना मनावर दडपण किंवा कसली लालसा निर्माण झाली नाही. धाडसी प्रवृत्तीमुळेच प्रामाणिकपणे काम करता आले, असे सांगून प्रमुख जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंग राजपूत आपल्या जीवनाचा प्रवास उलगडला. ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांनी आपल्या खुमासदार शैलीतून मुलाखत घेत हुतात्मा स्मृती मंदिरातील वातावरण हलके फुलके केले. सहा वर्षांच्या जिल्हा सरकारी वकील पदाच्या कार्यकालात शंभरपेक्षा अधिक आरोपींना जन्मठेप आणि दोघांना फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवण्याचा विक्रम केल्याबद्दल ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत आणि मित्रपरिवाराच्या वतीने बुधवारी चोवीस जुलै रोजी हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये प्रकट मुलाखतीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.